तर कार्यकारिणीच्या बैठकीनंतर बोलताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय म्हटलेलं आहे आपण पाहूया.
मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, माणसं इतकी निर्लज्जासारखी कशी बोलू शकतात. अरे 15-15 वर्ष तुम्ही या शेतकऱ्यांना अशा अवस्थेमध्ये टाकलं, त्यांच्या हिश्श्याचे पैसे खाऊन टाकले, त्यांच्या सिंचनामध्ये भ्रष्टाचार केला, त्यांना देणाऱ्या वस्तू या तुमच्या घरामध्ये नेल्या. अरे पंतप्रधानांचं पॅकेज आलं, ते तुमच्या आमदार खासदारांनी वाटून खाल्लं आणि तरी देखील तुम्ही निर्लज्जासारखे त्या ठिकाणी जाऊन जनतेसमोर कसे बोलू शकता. खरं म्हणजे एवढे कोडगे नेते खरे कसे तयार होऊ शकतात याचं मला आश्चर्य वाटतं. शेतकऱ्याला असं वाटतं हे तर नालायक आहेत, यांच्या संघर्ष यात्रेला जायचं नाही, पण तो वाट पाहतोय की भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते हे आमच्याशी संवाद साधतायत का. त्याला संवादाची भूक आहे. किमान 25 लाख शेतकऱ्यांशी आपण संवाद केला पाहिजे. त्यांची संघर्ष यात्रा असेल तर आमची संवाद यात्रा असेल. आमची संवाद यात्रा एसी बसमधनं त्या ठिकाणी जाणार नाही. माझी विनंती आहे, आपला आमदार असो खासदार असो, प्रत्येकाने शिवारावर गेलं पाहिजे, शिवारावर बैठक घेतली पाहिजे, शिवारावर संवाद साधला पाहिजे. मोठ्या मोठ्या सभा घेण्याची आवश्यकता नाही आहे. गावात गेल्यानंतर त्या ठिकाणी संवाद केला पाहिजे, शेतीवर गेलं पाहिजे, त्या ठिकाणी लोकांना बोलवलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, आम्ही काय करतोय हे सांगितलं पाहिजे, तुम्हाला काय हवंय ते विचारलं पाहिजे. तूर झाली 20 लाख टन, आतापर्यंत खरेदी केली 4 लाख टन आणि आता जेवढी सेंटरवर आली ती सगळी तूर खरेदी करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने या ठिकाणी घेतला. जर आपण बघितलं 5, 5.5, 6 लाख टन तूर ही आपण या ठिकाणी खरेदी करतो. आणि नियम काय आहे, एकूण जे प्रोडक्शन असतं त्याच्या 25% माल हा राज्याने किंवा केंद्राने खरेदी करायचा असतो. ही प्राइस स्टॅबिलायझेशनची प्रोसेस आहे आणि उर्वरित माल हा मार्केटमध्ये जात असतो. 25% जास्त माल हा राज्य सरकार या ठिकाणी खरेदी करताय आणि त्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. हा या ठिकाणी अतिशय काळ्या दगडावरच्या पांढऱ्या रेषेसारखं हे स्पष्ट आहे. पण हेच ऊर बनवून राहिले, तूर घ्या तूर, हेच ऊर बनवून राहिले. या ठिकाणी शेतकरी रांगेत आहे आणि तुम्ही तूर घेत नाही. अरे नालायकांनो, तुम्हाला जेव्हा संधी दिली होती त्यावेळी या शेतकऱ्याला नागवण्याचं काम तुम्ही केलं. होय, हा आमचा शब्द आहे. या सेंटरवर 22 तारखेपर्यंत आलेल्या शेतकऱ्याच्या तुरीचा शेवटचा दाणा देखील हे राज्याचं सरकार विकत घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही शेतकऱ्याकरता जन्माला आलो आहे. हा जो कार्यक्रम या ठिकाणी हातात घेतलाय, एकही भाजपचा कार्यकर्ता 15 दिवसामध्ये घरी राहणार नाही. मी तर माध्यमांना विनंती करतो, जरा आमच्यावर लक्ष ठेवा. आमचे आमदार, खासदार, आमचे नगरसेवक या 15 दिवसामध्ये घरी दिसले तर पेपरमध्ये छापा की मोदीजींनी कार्यक्रम दिला, अमित शहांनी कार्यक्रम दिला आणि भाजपचे कार्यकर्ते घरी आहेत. बिलकुल छापा, कारण आम्हाला सेल्फ करेक्शन करायचं आहे.
एकही आपला कार्यकर्ता हा घरी दिसणार नाही. कम्युनिकेशन झालंच पाहिजे, लोकांपर्यंत गेलंच पाहिजे. हे काम कोणाचं आहे? आपलंच काम आहे. कशाकरता लोकांनी निवडून दिलाय, कशाकरता पक्षाचे पदाधिकारी आहोत? याकरताच आहोत की समाजामध्ये जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. प्रत्येकाचा अकाउंट घेतला जाईल, 15 दिवस घराच्या बाहेर होते की नाही हे पाहिलंच जाईल. आणि बाहेर राहायचं म्हणजे रात्री घरी यायचं नाहीये, जिथे गेलं तिथे रात्री थांबायचं आहे.